आज आपण आइस्क्रीम पार्लरमध्ये मिळते त्या पद्धतीची रसमलाई आइस्क्रीम घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट कशी बनवायची हे पाहणार आहोत. यामध्ये भरपूर टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक आणि चॅनलला subscribe ही नक्की करा. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये 1 कप एवढं फुल क्रीम दूध घ्यायचं. बिना तापवलेलं दूध आहे हे आणि फुल क्रीमच घ्यायचं. यामध्ये साखर घालायची, यासोबतच यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि मिल्क पावडर घालायची. यासाठी जे साहित्य लागलेलं आहे त्याचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिस्ट देते. आता हे सगळं गॅसवरती ठेवण्यापूर्वीच आपल्याला मिक्स करून घ्यायचे. दूध रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आपल्याला, गरम न केलेलं दूध घ्यायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे गॅसवरती ठेवायचे आणि याला चांगलं गरम करून घ्यायचे. यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर घातलेली आहे ते छान शिजायला हवं. कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित शिजायला हवं तोपर्यंत याला आपल्याला उकळून घ्यायचे. फक्त याला सतत हलवत राहायचं, म्हणजे हे जे कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर आहे भांड्याच्या तळाशी लागणार नाही, त्यामुळे याला सतत हलवणं खूप गरजेचं आहे. आता बघू शकता हे दूध छान गरम झालेलं आहे. हे दूध व्यवस्थित गरम झालं किंवा छान उकळलं गेलं की याला थिकनेस छान येतो. आता हे मी मस्त उकळून घेतलेले बघू शकता, दूध मस्त घट्ट झाले. तर गॅस बंद करायचा आणि हे थंड करायला ठेवायचे. दूध थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप एवढी व्हिपिंग क्रीम घ्यायची. व्हिपिंग क्रीम एकदम चिल्ड असायला हवी, एकदम थंड असायला हवी. आता याला आपल्याला बीटरच्या साह्याने बीट करून घ्यायचे. तर बघू शकता हे थंडच असायला हवं. जर थंड नसेल तर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये खाली आईस घेऊ शकता किंवा या पद्धतीने आईस पॅड असेल तर ते घेऊ शकता. पण हे जेवढी थंड असेल व्हिपिंग क्रीम तेवढं याचा रिझल्ट छान येतो. तर त्यामुळे याला एकदम थंड करून घ्यायचं आणि मगच आपल्याला हे वापरायचे आहे. अगदी फ्रीझरमधलीही नको आहे, वापरण्याच्या पूर्वी फ्रीझरमधून काढून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आणि मग याला वापरायचे. तर बघू शकता या पद्धतीने याला बीट करायचं आपल्याला आणि खूप एकदम स्टिफ पीक येईपर्यंतही बीट नाही करायचं आपल्याला. आणखी थोडंसं याला मी बीट करून घेणार आहे. या पद्धतीने बनवलेली आइस्क्रीम खूप छान होते. जशी आपल्याला आइस्क्रीम पार्लरमध्ये आइस्क्रीम मिळते सेम त्या पद्धतीची आइस्क्रीम तयार होते. आणि यासाठी आपण जे प्रमाण घेतलेलं आहे अगदी अचूक प्रमाण आहे. तर बघू शकता आपली जी व्हिपिंग क्रीम आहे आता छान बीट झालेली आहे.
तर बघू शकता या पद्धतीने याला बीट करून घ्यायचं. ती खाली पडतही नाही, पण अगदी स्टिफ पीकसुद्धा याला आलेलं नाही आहे. तर एवढंच याला बीट करायचं आहे. आता आपण जे दूध थंड व्हायला ठेवलेलं होतं तर तेही व्यवस्थित थंड झालेले. दूध एकदम रूम टेम्परेचरला आल्यानंतर यामध्ये आपल्याला कंडेन्स्ड मिल्क घालायचं आहे. तर हे मी घरीच तयार केलेलं आहे. आता या दुधामध्ये हे मिक्स करून घेते. साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता याला आपण जी व्हिपिंग क्रीम आहे त्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर याला गाळून घ्यायचं, म्हणजे जरी यामध्ये काही लम्प्स असतील तर ते डायरेक्ट आपल्या आईस्क्रीममध्ये जाणार नाही, त्यामुळे याला या पद्धतीने गाळून घ्यायचं. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीनेही मिक्स करून घेऊ शकता किंवा बीटरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही याला एखाद मिनिटभर मिक्स करून घेऊ शकता. फक्त हे जे दूध आहे ते या व्हिपिंग क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. याला थोडंसं मी बीटरने मिक्स करून घेते. यातलं जे दूध आहे ते सेपरेट राहायला नको. जर सेपरेट राहिलं तर मग आइस्क्रीम व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे हे व्यवस्थित कंबाईन करून घ्यायचं आपल्याला. आता हा जो बेस आहे आपला 1 लिटर बेस तयार झालेला आहे. यापासून तुम्ही रसमलाई आईस्क्रीमच नाही तर कुठलीही तुम्हाला ज्या फ्लेवरची आइस्क्रीम आवडते किंवा ज्या फ्लेवरची आइस्क्रीम बनवायची आहे ती या बेसपासून तुम्ही बनवू शकता. 1 लिटर बेस आपला तयार झालेला आहे. आता आपण रसमलाई आइस्क्रीम बनवतोय, तर त्यासाठी इथे मी रसमलाई घेतलेली आहे. तर बघू शकता या पद्धतीने रसमलाई आपल्याला यामध्ये घालायची. त्याला हाताने क्रश करून घ्यायचं आणि मग घालायची. तर याचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तर इथे मी साधारण 250 ग्रॅम एवढी रसमलाई घेतलेली आहे. क्रश करून घालायची म्हणजे सगळ्या बेसमध्ये ती व्यवस्थित मिक्स होते आणि आइस्क्रीम खाताना छान फ्लेवर येतो. तर सगळ्या ज्या रसमलाई आहेत मी क्रश करून घेतलेल्या आहेत. आता हे जे दूध आहे रसमलाईचं तेही आपल्याला यामध्ये घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार फूड कलरही घालू शकता आणि जर तुम्हाला जास्त स्ट्रॉंग फ्लेवर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा रसमलाई इसेन्ससुद्धा घालू शकता. आता इथे मी फक्त रसमलाई वापरते, इसेन्स नाही वापरत आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडे पिस्त्याचे काप करून घेतलेले ते घालते, एकदा मिक्स करते आणि एका डब्यामध्ये हे ट्रान्सफर करते. तर हे जे मिक्सचर आहे तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ झालेले आणि व्यवस्थित मिक्सही झालेले, रंगही खूप छान आलेला आहे.
डब्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. छान एअरटाईट डबा घ्यायचा आहे आपल्याला. आवडत असतील तर याला वरतून तुम्ही या पद्धतीने थोडे पिस्त्याचे काप घालून गार्निशही करू शकता. मी वरतून पिस्त्याचे काप घातलेले. आता याला कव्हर करायचं किंवा झाकण लावायचं डब्याचं आणि फ्रीझरमध्ये कमीत कमी 8 ते 10 तास आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर हे मी रात्रभर असंच ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी पाहू शकता तुम्ही आपली आइस्क्रीम खूप मस्त सेट झालेली आहे. काढून घेऊयात. तर टेक्स्चर पाहू शकता, याचं खूप मस्त टेक्स्चर आलेले, अजिबात आईस क्रिस्टल्सही जमा झालेले नाहीत. तर अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी मस्त आपली आइस्क्रीम पार्लरमध्ये मिळते त्या पद्धतीची रसमलाई आइस्क्रीम तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.